नमस्कार लोकप्रवाह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे सामाजिक राजकीय शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्स साठी दिलेल्या बेल आयकॉन वर प्रेस करा लाईक करा शेअर करा सबस्क्राइब करा धन्यवाद अध्यक्ष महोदय अर्थसंकल्पातील गृह विभागावरती गृह विभागावरती त्या ठिकाणी साहेब माझ्या मतदार एक विशिष्ट समाज आहे जो समाज गृह विभागाचा कुरडू आणि लऊळ भागामध्ये हैमान घातलंय इन्स्टाग्राम वरती आणि फेसबुक वरती त्यांना मेसेजेस केले जातात मुलींच्या नावानं आणि तिथं बोलवल्यानंतर कपडे काढून त्यांच्यावरती वेगवेगळे आणि दहा लाख वीस लाख पाच लाख घेऊन अत्याचार अन्याय केले जातात त्याच्यावरती पोलीस प्रशासनानं मग आज आमच्या इथे डीवायस पी ऑफिस होणं महत्वाचं आहे आज आमच्याकडं कुर्डवाडी माडा आणि टेंबुर्नी मोठी पोलीस स्टेशन आहे आणि डीवायस पी ऑफिस मात्र बाहेर आहे तर डीवायस पी ऑफिस होणं अत्यंत गरजेचं आहे आणि मग आमच्या भागामध्ये साहेब मोठ्या प्रमाणात दारूचा मोठा काम चालू आहे शाळेच्या अंगणवाडीच्या जवळ त्या ठिकाणी दारू विकली जाते ह्याच्यावरती कठोर कारवाई होणं आवश्यक आहे माझ्या मतदारसंघात साहेब आज मंत्री महोदय इथं बसलेत त्या ठिकाणी बंधाऱ्याच्या दरवाजेची खूप मोठी अवस्था आहे आणि मग आम्हाला मोठे बंधारे बॅरिगेजेस दोन दोन टी एम ची होणे उजनी आणि सिना आणि माडा नदी त्या ठिकाणी भीमा नदीवरती त्यातून आम्हाला पाणी अडवलं जाईल आणि ज्यावेळेस पाणी सोडलं जात आहे त्यावेळेस मंत्री महोदय त्या ठिकाणी लाईट बंद केली जाते आज सिना नदीवरती कोणत्याही पाणी पुरवठा नसताना देखील लाईट बंद केली जाते त्यासाठी आपण या लाइट चालू ठेवावी आज सिनामाडा उपसा सिंचन योजनेला साहेब एकशे एकाहत्तर कोटी रुपये देणार होता पण फक्त वीस कोटी रुपये दिलेत तिसरी सुप मानेगाव उपसा सिंचन योजना त्या ठिकाणी आम्हाला अजून दिलेली नाही साहेब सोलापूर जिल्हा बँकेला प्रशासक आहे त्याचं निवडणूक कधी होणार जे सोलापूर जिल्हा दूध संघावरती त्या ठिकाणी शहाजी पाटील म्हणून एक नामक अधिकारी आहेत त्यांनी त्यांच्या एटीएट ला त्या ठिकाणी एक वर्षापेक्षा जास्त काळ झालं की त्यांनी स्थगिती दिली आहे आणि मग तो अधिकारी त्यांना का आक्षाप करतोय ह्याच्यावरची बोलणं आहे साहेब वेदाना एक मिनिट एक मिनिट अध्यक्ष महाराज सांगतो अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज अध्यक्ष एक बोलू द्या माझी मुलगी माझी मुलगी त्यांच्या माझी मुलगी त्यांच्या गावाला दिलेले बोलू द्या त्यांना पंढरपूरला पंढरपूरला बोलू द्या एक मिनिट पंढरपूरला साहेब माझ्या माझ्या मतदारसंघात साहेब आहे ना माया पंढरपूर शहरामध्ये त्या ठिकाणी मार्केट कमिटी आहे आणि काल त्या ठिकाणी साडेसहाशे रुपयावरती बेदाण्याचा भाव गेला होता आणि सहा व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी सतरा तारखेला मिटिंग घेतली आणि अठरा तारखेपासून त्यांनी आडतीला माल आणायचं नाही अशी जाचक केल्यामुळं तिथं आता दर पडतील तीनशे शेतकरी माल घेऊन तिथं उभा आहेत आणि आज त्यांचा विक्री होऊ देत नाहीत अशा जाचक आटीमुळं ह्या मार्केट कमिट्या व्यापाऱ्यासाठी आहेत का शेतकऱ्यासाठी आहेत का तिथल्या संचालक मंडळासाठी आपला अत्यंत पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज हॅक तुमची साथ आमची